तर मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्याने पार्थसाठी आणि जीवाने नंदिनीसाठी काय सरप्राईज प्लॅन केले आहे ते. पण त्या अगोदर आपण आजच्या भागात काय झालं ते बघून घेऊया. पण आजचा भाग सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की काव्याने पार्थसाठी छानशी कॉफी मागवली असते. मात्र पार्थ तिने मागवलेली कॉफी न पिता रम्याने घरी बनवलेली कॉफी पितो आणि काव्याला टोमणा मारतो की मला विनाकारण झालेले बदल आवडत नाही. असं बोलून तो आणि रम्या ऑफिसमध्ये निघून जातात. मग मात्र काव्या भयंकर चिडते. ती तिच्या बेडरूममध्ये येते, वस्तू इकडे तिकडे फेकायला लागते आणि स्वतःच्या मनालाच म्हणते की हा असं काय वागतोय पार्थ. पार्थ न म्हणता ती तिला बोक्या म्हणत असते, हा असं काय वागतोय बोक्या, म्हणजे मी इतक्या याच्या मागे पुढे करतोय आणि हा माझ्याकडे लक्ष देत नाही, म्हणून ती भयंकर चिडलेली असते. मग पुढच्या क्षणी ती स्वतःला म्हणते तू शांत राहा, शांत राहा, आपल्याला चिडायचं नाही आहे. आणि म्हणून ती स्वतःला उलटे आकडे म्हणायला सुरुवात करते, दहा नऊ, जसं पार्थ तिला म्हणाला असतो. मग उलटे आकडे म्हटल्यानंतर तिचा राग काहीतरी शांत होतो आणि ती विचार करायला लागते की पार्थ तसा वाईट माणूस नाही आहे आणि माझ्या वागण्यामुळे ते फार दुखावलेत, म्हणजे माझ्यामुळे त्यांना त्रास होतो हे मला जाणवतंय आणि मला असं होऊ द्यायचं नाही आहे. मान्य माझं त्यांच्यावर प्रेम नाही आहे, पण म्हणून मी त्यांच्याशी एवढं निष्ठुर वागू शकत नाही आणि त्यांना असं कुठं बघ जीवन जगताना बघूही शकत नाही. मग काय केलं पाहिजे म्हणून ती विचार करायला लागते आणि म्हणते पार्थ एकदम चांगला माणूस आहे, हुशार आहे, आपण काय करू त्यांच्यासाठी संध्याकाळी छानसं सरप्राईज अरेंज करू. मग मित्रांनो, सीन शिफ्ट होतो नंदिनीकडे, जिथे नंदिनी घाईघाईत कुठेतरी निघालेली असते आणि त्याच वेळेस ती सासून तिला अडवते आणि तिला म्हणते मला तुला प्रश्न विचारायचा आहे. सकाळी काय झालं, पूजेमुळे मला किचनमध्ये येता नाही आलं, पण नंतर मी ज्यावेळेस किचनमध्ये गेले त्यावेळेस तिथे मला दोन प्रकारचे नाश्ता दिसले. एक होतं अंडा ऑमलेट, दुसरं होतं उपमा. मग नंदिनी सांगते की उपमा मी माझ्यासाठी तयार केला होता. मग सासू विचारते मग अंडा ऑमलेट कोणी खाल्लं? मग नंदिनी मात्र त्याचं उत्तर देण्यात टाळते आणि म्हणते की मला आता उशीर होतोय, मला निघायला हवं. तेवढ्या सासू म्हणते एकटी का जाते, कोणतरी सोडेल ना तुला. मग त्यावेळेस वेळेस जीवा येतो खाली, तो म्हणतो मी आहे ना, मी सोडतो ना तिला. मग मात्र नंदिनी म्हणते नको नको, मी माझ्याबद्दल निघून जाईल. मग मात्र जीवा म्हणतो नाही, हर-, काही हरकत नाही, मी आहे ना, काही काळजी करू नको. मग नंदिनी म्हणते पण तुम्ही नसताना. मग ती सासू म्हणते तू असं का बोलतेस? मग नंदिनी एक्सप्लेन करते, म्हणजे हे नसताना म्हणजे हे ज्यावेळेस जिममध्ये जातात, जिममध्ये त्यांचे बाकीची कामं असतात, मग त्यावेळेस मला कोण सोडेल.
मग मात्र जीवा म्हणतो काळजी करू नको, मी जिमसुद्धा आपल्या घराच्या बाजूलाच लावली आता, त्या नवीन जिममुळे मला काही अडचण येणार नाही, मी तुला कधीही कुठेही सोडू शकतो. मग मात्र नंदिनी म्हणते पण आजचे दिवस नको, कारण आज ना मला पोलीस स्टेशनमधनं कोर्टात जायचं आहे आणि माझी मैत्रीण बाहेर रिक्षा करून आली आहे, असं म्हणत ते तिथून निघून जाते. मग मात्र जीवा म्हणतो अरे यार आज पण चान्स चुकला, पण संध्याकाळी तुम्ही वापस याल ना तुमच्यासाठी छानसं सरप्राईज असेल. म्हणजे बघा मित्रांनो, तिकडे काव्या पार्थसाठी आणि इकडे जीवा नंदिनीसाठी काहीतरी छानसं सरप्राईज प्लॅन करतात. मग सीन शिफ्ट होतो पार्थच्या ऑफिसमध्ये. तिथे पार्थ सगळ्या सगळ्या तिथे पार्थ त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना संध्याकाळच्या मीटिंगबद्दल समजून सांगत असतो आणि तयारी करायला सांगतो आणि स्वतःही काम करत बसतो. त्याच वेळेस रम्या त्यावेळी फ्रूट फ्रूट सॅलड घेऊन येते. तर ऑफिसमध्ये पार्थ संध्याकाळच्या मीटिंगची तयारीसाठी सगळ्या सहकाऱ्यांना सांगतो. तर ऑफिसमध्ये पार्थ त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना संध्याकाळी आपली एक मीटिंग आहे आणि त्या मीटिंगसाठी तयारी लागा असं म्हणतो आणि स्वतःही मीटिंगचं काम करायला बसतो. त्याच वेळेस रम्या तिथे त्याला एक छानसं फ्रूट सॅलड घेऊन येते आणि त्याला खायला देते. पण तेवढ्यात पार्थला काव्याबरोबरचा सीन आठवतो, ज्यावेळेस त्याने काव्याला फ्रूट सॅलड दिलं होतं आणि ते आठवल्यानंतर मात्र पार्थचं काय होतं माहीत नाही, पण तो अचानक चिडतो, फाईल वगैरे फेकतो, का रम्यावर ओरडतो, त्याच्या ऑफिसचे पिऊन काका असतात त्यांच्यावर ओरडतो. मग रम्या मात्र त्याला पाणी प्यायला देते. पाणी पिल्यानंतर तो शांत होतो आणि मग तो सगळ्यांना सॉरी सॉरी म्हणतो की माझ्याकडनं चूक झाली, मला माफ कर. रम्या म्हणते ठीक आहे, हरकत नाही, तू चिडत नाही कधी, पण आज एवढा चिडलास, मी तुला पर्सनल विचारत नाही, पण मला तुझी काळजी वाटते म्हणून तुला विचारते की काव्य आणि तुझं भांडण झालंय का? मात्र पार्थ याचं उत्तर देणं टाळतो आणि बाहेर त्या काकांची माफी मागायला म्हणून निघून जातो. मग इकडे रम्या फार खुश होते. ती म्हणते आपण आईला फोन करूया, म्हणून तिच्या आईला ती फोन करते आणि तिच्या आईला सगळं ऑफिसमध्ये जे घडलं ते सांगते. तिच्या आईला वाटतं की पार्थ रम्यावर बॉसगिरी बॉसगिरी करायला लागला का, म्हणजे मालक सारखं ओरडायला लागला काय. रम्या म्हणते अगं बाई ते सोडून दे, ते सगळं राहू दे, पण तुला माहिती आहे का कधी पार्थ चिडत नाही, पण आज एवढा चिडलाय आणि त्याच्यामागे कारण काय असेल तर मला वाटतं काव्य आणि त्यातलं भांडण. तर तू एक काम कर, काव्याला जाऊन विचार त्यांच्यामध्ये भांडण झालं आहे का काय, आणि झालं असेल तर कुठलं कारण आहे ते. मात्र तिची आई म्हणते बाई बाई मी जाणार नाही, कारण मागे मी ज्यावेळेस तिला काहीतरी विचारायला गेले होते तिने माझ्या तोंडामध्ये केक कोंबलं होतं आणि आता तिने जर असं काही केलं तर मी तिला सगळ्या घरात तिच्या झिंजा उपटून फिरत राहील. असं म्हटल्यानंतर रम्या हसायला लागते. ती म्हणते काही नाही, तुझी आणि तिची जोडी फार हिट आहे, काही करून तिला बोलतं कर, तिची छानपणे वाघ माहिती काहीतरी तुला सांगेल. मग कशी का होईना तिची आई तयार होते.
आणि मग इकडे मात्र जीवा आणि त्या काका हे दोघे मिळून नंदिनीसाठी सरप्राईज प्लॅन करत असतात. काकाला काय चाललं तेही कळत असतं. तो म्हणतो, अरे जीवा तुम्हाला सांगत पण नाही काय करायचं ते. मग जीवा त्याला सांगतो की मी काय करणार आहे, तीन चिठ्ठ्यावर ना तीन असे क्ल्यू लिहून ठेवणार काहीतरी, म्हणजे एक चिठ्ठी नंदिनी घेतली की पुढच्या चिठ्ठीचा क्ल्यू त्यामध्ये असेल, म्हणजे ती दुसरी चिठ्ठी शोधेल, मग तिसरी शोधेल आणि मग चौथ्या वेळेस तिला ते सरप्राईज मिळेल. मग काका म्हणतो एवढं काय करायची एवढं काय करायची गरज आहे, डायरेक्टच सांग ना तिला इथे सरप्राईज आहे म्हणून. मात्र जीवा म्हणतो नाही, जे करायचं ते असंच करायचं. मग आपण काय करूया, पहिली चिठ्ठी ना देवघरात ठेवूया, म्हणजे नंदिनी आली की देवघरात गेली की तिला चिठ्ठीचं ते माग घेता येईल. मात्र काका म्हणतो तू वेडायस का रे, ते आल्या आल्या देवघरात का जाईल, ते किचनमध्ये जाऊ शकते, कुठे जाऊ शकते. मात्र जीवा तिचं त्याचं काहीही ऐकत नाही आणि म्हटल्याप्रमाणे दोन तीन चिठ्ठ्या लिहून ठेवतो. आणि इथे मित्रांनो आजचा हा भाग संपतो. आणि मित्रांनो मला काय वाटतं, येणाऱ्या काही भागामध्ये असं होऊ शकतं की जीवा ज्या प्रकारे नंदिनीची काळजी घेतो किंवा काव्य आता पार्थची काळजी घ्यायला लागली आहे, असं होऊ शकतं त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होऊ शकतं आणि ते सगळे सोबत राहतील. बघूया येणाऱ्या भागात काय होतं. पण येणाऱ्या भागाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला या मालिकेबद्दल, त्याच्या कॅरेक्टरबद्दल काय वाटतं कमेंट जरूर करा मित्रांनो. आणि हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.